नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे Class 5 म्हणजे पाचवीच्या वर्गाचा जो Decimal Fractions 9th नंबरचा लेसन आहे तो आज आपण बघतोय. पण या आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी Decimal Fractions म्हणजे काय ते एक्सप्लेन केलेलं आहे, पण या व्हिडिओमध्ये त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आणि आता या लेसनमध्ये पण आपण परत एकदा बघतोय की Decimal Fractions म्हणजे काय. त्याआधी तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पण नक्की लाईक करा. तर बघा, आज बघतोय आपण Decimal Fractions. आता Decimal Fractions म्हणजे काय, तर ज्याच्या डिनॉमिनेटर्स मध्ये 10, 100, 1000 म्हणजे मल्टिपल ऑफ 10 म्हणजे किंवा 10च्या पटीतल्या ज्या संख्या असतात म्हणजे 10, 100, 1000, 10,000 ह्या संख्या ज्या वेळेला डिनॉमिनेटर मध्ये ज्या वेळेला येतात त्यावेळेला आपण काय म्हणतो, त्याला Decimal Fractions असं म्हणतो. आता डेसिमल पॉइंट म्हणजे काय, ज्यावेळेला त्या संख्या देतो आपण, बघा 3/10 म्हणजे 3 अपॉन जेव्हा 10 लिहितो तर 1 0 आहे, त्यामुळे पॉइंट देताना काय करतो, 1 डिजिट पॉइंट काउंट करून पाठीमागून देतो. म्हणजे त्याचा जो डेसिमल पॉइंट देणार आहे तो आपण कुठे देणार आहे, पाठीमागून 1 डिजिट नंतर डेसिमल पॉइंट आपण देणार आहे. तर आज आता बघतोय आपण Problem Set 36. तर Problem Set 36 मध्ये क्वेश्चन काय सांगितलेलं आहे बघा, write the following mixed fraction in decimal form and read them aloud. आता जे मिक्स फ्रॅक्शन्स दिलेले आहेत आपल्याला इथं सगळे, ते मिक्स फ्रॅक्शन्स आपल्याला काय करायचे तर डेसिमल फॉर्म मध्ये राईट करायचे. तर डेसिमल फॉर्म मध्ये कसे राईट करायचे ते मी आज तुम्हाला दाखवते. तर आता इथे बघा, फर्स्ट जो फ्रॅक्शन्स आहे तर तिथे बघा मिक्स फ्रॅक्शन मध्ये 3 म्हणजे हे पूर्ण होल नंबर आहे, तर whole number as it is आपल्याला जो पुढचा नंबर आहे तो ऍज it is आपल्याला तसाच राईट करायचा आहे. आणि जो अपॉन मध्ये नंबर दिलेले आहेत ते फक्त आपल्याला काय करायचे, डेसिमल फॉर्म मध्ये राईट करायचे. म्हणजे काय करणार बघा, तर 9/10 आहे, तर 9/10 म्हणजे काय, 1 डिजिट 0 असल्यामुळे आपण काय करणार आहे 0.9, म्हणजे एक नंबर नंतर आपल्याला काय करायचंय पॉईंट द्यायचंय, पाठीमागून डिजिट काउंट करायचे, म्हणजे इकडून नंबर आपण काउंट करणार, 1 डिजिट होता 1 0 होता, त्यामुळे 3.9. आता हे लिहिताना आपण काय लिहिणार आहे, रीड अलाउड सांगितले तर आपण राईट करूया इथं 3 पॉईंट, जो डेसिमल पॉईंट असतो त्याला आपण पॉईंटच हे करणार आहे आणि जो पुढचा नंबर आहे तो राईट करतोय 3.9. सेकंड जो क्वेश्चन आहे तो बघा काय आहे इथं, तर 1 4/10 आहे. 1 4/10 तो लिहिताना परत आता काय लिहिणार बघा, 1 is the whole number म्हणजे 1 हा होल नंबर आहे म्हणून 1 ऍज it is तसाच लिहिलेला आहे. 0.4/10, 4/10 म्हणजे परत 1 डिजिट पॉईंट, म्हणजेच काय येणार आहे आपल्याला पॉईंट नंतर डायरेक्ट 4 म्हणजे 1.4. म्हणजे आपण रीड कसं करणार आहे याला 1.4. थर्ड वन जो क्वेश्चन आहे तो आहे आपला 5 3/10. तर ह्यामध्ये पण राईट करताना फर्स्ट जो नंबर आहे आपला होल नंबर आहे तो ऍज it is आपल्याला तसाच लिहायचा आहे, म्हणजे हे 5 ऍज it is तसंच राईट करणार आहे. आणि जे 3/10 होते म्हणजे 1 डेसिमल पॉईंट आहे, म्हणजे पाठीमागून 1 डिजिट काउंट करून आपण राईट करणार आहे, म्हणजे तिथे येताना आन्सर येणार आहे आपलं 5.3 येणार आहे. म्हणजे रीड करताना आपण काय करणार आहे त्याला 5.3.
फोर्थ वन क्वेश्चन आहे, त्यात होल नंबर नाही आहे आपल्याला. होल नंबर ज्या वेळेला नसतो आणि ज्या वेळेला डायरेक्ट Decimal Fractions येतो, म्हणजे 8/10 आहे, तर आपल्याला काय करावं लागेल? एक डिजिट नंतर पॉईंट द्यायचे. मग एक डिजिट नंतर पॉईंट कुठे द्यायचं आहे? तर 8च्या पुढच्या साईडला द्यायचं, म्हणजे 8 नंतर पॉईंट म्हणजेच किती यायला तुमचे 0.8 असं आपण म्हणू शकतो. म्हणजेच लिहिताना आपण काय करणार आहे बघा, 0.8 हे रीड असं करणार आहे आपण, 0.8. सेम इथं पण तेच असणार आहे. आता 7/10 आहे, इथं होल नंबर नाही आहे आपल्याला, मग त्यावेळेला आपल्याला काय करणार आहे, म्हणजे 7चं जे युनिट प्लेस आहे ते आपल्याला 10th place म्हणतात ऍक्च्युअली त्याला. तर ते लिहिताना आपण परत इथं काय करणार आहे, 7 आणि एक डिजिट नंतर पॉईंट आहे म्हणून पाठीमागून एक डिजिट, म्हणजे 7 हा एकच नंबर आहे इथं, त्यामुळे इथं पॉईंट येणार आणि इथं 0, म्हणजे 0.7. तर लिहिताना आपण काय लिहिणार आहे इथं 0.7. या ठिकाणी आपली एक्सरसाइज संपलेली आहे, प्रॉब्लेम सेट संपलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही बघत राहा. Thank you.